नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील पूर्व भागात असलेल्या घाटमाथ्यावरील बोलठाणपासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावरील वैजापूर तालुक्यातील कविटखेडा शिवारात बिबट्याचा मुक्त संचार वाढला असून एका बिबट्याच्या हल्ल्यात एका चिमुकल्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. कविटखेडा शिवारातील शेती गट नंबर 113 मध्ये गोरख काशीनाथ चव्हाण यांच्या शेतात मध्य प्रदेशातील मजूर 15 जानेवारी 2025 रोजी बुधवारी दुपारच्या वेळेस कापूस वेचत होते. त्यावेळी महेश सिद्धार्थ आखाडे हा लहान बालक त्या ठिकाणी बसलेला होता. त्यावेळी दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्याच्यावर झडप घालून शेजारील ज्वारीच्या शेतात नेले. परंतु आरडाओरडा केल्याने बिबट्याने त्या मुलाला सोडून पळ काढला. मात्र या हल्ल्यात या लहान मुलाचा मृत्यू झाला असून बिबट्याच्या संचारामुळे कविटखेडा वळण परिसरासह बोलठाण परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. ही घटना घडल्यानंतर या चिमुकल्याचे फोटो व बिबट्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आले असून नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.
कविटखेडा बिरोळा ग्रुप ग्रामपंचायत सरपंच. कविटखेडा आणि वळण शिवारामध्ये एक कापूस वेचण्यासाठी आलेल्या मजुरावर हल्ला झालेला आहे, लहान मुलावर. हे आम्ही बरेच दिवसापासून मागणी करतोय. 4-5 दिवस झाले वन विभागाकडे आम्ही मागणी करतोय की एक काहीतरी उपाययोजना करावी. पण आज एक लहान मुलाचा, एक 7 ते 7 वर्ष मुलाचा बळी गेलेला आहे इथं. याची जिम्मेदारी कोण घेणार आणि कधी किती बळी पाहिजे शासनाला, हे पण आम्हाला सांगावं. आणि याच्यावर उपाययोजना कधीपर्यंत होईल तोपर्यंत आम्ही डेड बॉडीला हात लावू देणार नाही आहे. तिथे सर्व ग्रामस्थ कविटखेडा, वळण, बिरोळा, अंचलगाव, बोलठाण, गोंडेगाव सर्व ग्रामस्थ इथं उपस्थित आहे आणि सगळे इथे इथे बसलेले आहे. जोपर्यंत उपाययोजना होत नाही तोपर्यंत ग्रामस्थ बॉडीला हात लावू देणार नाही, याची अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी ही विनंती आहे.